सोलापूर जिल्ह्यात संजय गांधी निराधार योजनेच्या सत्तर हजारांवर तर श्रावणबाळ योजनेचे नव्वद हजारांवर लाभार्थी आहेत. पण यातील चौतीस हजार लाभार्थ्यांनी मागील बारा महिन्यात हयातीचा दाखलाही दिलेला नाही आणि बँक खात्याला आधार अपडेट देखील केलेले नाही. दुसरीकडे शासनाकडून आता लाभार्थ्यांच्या बँक खात्यात डीबीटीद्वारे पैसे जमा केले जात आहेत. पण अजूनही जिल्ह्यातील सदुसष्ट हजारांहून अधिक लाभार्थ्यांनी बँक खाते डीबीटी पोर्टलवर अपलोड न केल्याने त्यांचाही लाभ थांबला आहे. श्रावणबाळ योजनेचा लाभ पासष्ट वर्षांवरील ज्येष्ठांना घेता येतो. ज्यांना त्यांच्या कुटुंबातील कोणीच सांभाळत नाही असे लोक या योजनेसाठी पात्र आहेत. सोलापूर शहरात संजय गांधी निराधार व श्रावणबाळ योजनेतील सर्वाधिक सत्तावीस हजारांवर लाभार्थी असून त्या खालोखाल उत्तर सोलापूर तालुक्यात दोन्ही योजनांचे पंचवीस हजारांवर आणि माढा तालुक्यात तेवीस हजार लाभार्थी आहेत. निराधार योजनेत विधवा, परित्यक्त्या, आधार नसलेल्या, कुटुंबाचे उत्पन्न अत्यल्प असलेल्या महिला आहेत. दरम्यान लाभ वितरणाची पद्धत आता पूर्णतः बदलली असून प्रत्येक लाभार्थ्यास त्या त्या तालुक्यातील तहसील कार्यालयातील संजय गांधी निराधार योजनेच्या कार्यालयात जाऊन त्यांचे आधार अपडेट केलेले बँक खाते डीबीटी पोर्टलवर अपलोड करून घ्यावे लागणार आहे. त्यानंतरच त्यांचा लाभ सुरू होणार असून पूर्वीच्या लाभाचीही रक्कम मिळणार आहे.